श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, भगवंताचा वंश विस्तार मी तुला सांगितला. भगवंताच्या लीलावतारामध्ये हा पूर्ण अवतार वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरुम. जगद्गुरु पदावर विराजमान असलेले भगवान गोपाल कृष्ण. हे ऐकल्यावरती हात जोडून राजा म्हणाला, भगवन, मी असं ऐकलंय, बाणस्य तनयामूषा मुपये मे यदुत्तमः तत्र युद्धमभूद्घोरम हरिशंकरयोर्महत्. मी असं ऐकलंय, यदुश्रेष्ठ अनिरुद्धाने बाणासुराची कन्या उषा हिच्याशी विवाह केला होता आणि या प्रसंगी भगवान गोपालकृष्ण आणि महादेवांचं अतिशय घनघोर असं युद्ध झालं होतं. हा वृत्तांत मला सविस्तर ऐकण्याची इच्छा आहे. तेव्हा शुकाचार्य म्हणाले, राजा, बाण पुत्र शतज्येष्ठ्यो बलेरासीन महात्मनः येन वामनरूपाय हरये दायि मेदिनी. महात्मा बलीची कथा तुला मी आधी ऐकवली होती. ज्या वामन रूपधारी भगवंतांना साऱ्या पृथ्वीचं दान केल्या गेलं त्या महात्मा बलिराजाला शंभर मुलं होते. त्यापैकी सगळ्यात थोरला मुलगा म्हणजे हा बाण. बळीचा औरसपुत्र भगवान शंकराच्या भक्तीमध्ये नेहमी गढून गेलेला असायचा. तस्यौरसः सुतो बाण शिवभक्तिरतः सदा मान्यो वदान्यो धीमांश्च सत्यसंधो दृढव्रतः.
समाजामध्ये त्याची मोठी प्रतिष्ठा होती, आदर होता. त्याचं औदार्य आणि बुद्धिमत्ता प्रशंसनीय होती. स्वतःची प्रतिज्ञा तो पूर्ण करीत असे, शिवाय निष्ठेचे पालन करीत असे. त्या काळी तो रमणीय अशा शोणितपुरामध्ये राज्य करीत होता. भगवान शंकराच्या कृपेने इंद्रादिदेव नोकरांप्रमाणे त्याची सेवा करायचे. त्याला एक हजार हात होते. राजा, एके दिवशी भगवान महादेवांची तांडव नृत्य लीला सुरू असताना त्यांनी एक हजार हातांनी अनेक प्रकारचे वाद्य वाजवून त्यांना प्रसन्न करून घेतलं. राजा, भगवान सर्वभूतेश शरण्यो भक्तवत्सलः वरेण छंदयामास सतम वव्रे पुराधिपम. भक्तवत्सल, शरणागताचे रक्षण करणारे आणि भूतमात्राचे स्वामी असलेले भगवान महादेव बाणासुराला म्हणाले, तुला हवा तो वर माग. बाणासूर म्हणाला, भगवन, आपण माझ्या नगराचे रक्षण करीत राहावे एवढीच माझी इच्छा आहे. बळाचा गर्व चढलेल्या बाणासुराने एके दिवशी त्याच्या शेजारी असलेल्या भगवान शंकराच्या चरण कमलांना सूर्याप्रमाणे चमकणाऱ्या मुकुटाने स्पर्श करून प्रणाम केला आणि म्हणाला, नमस्ये त्वां महादेव लोकानां गुरुमीश्वरं पुंसाम पूर्ण कामानां कामपुरामरांघ्रिपम. महादेवा, आपण सर्व चराचराचे जगद्गुरु आहात आणि ईश्वर आहात. मी आपणास नमस्कार करतो. ज्या लोकांचे मनोरथ पूर्ण झालेले नसतात त्यांचे ते मनोरथ पूर्ण करणारे आपण कल्पवृक्ष आहात. दोह सहस्त्रं त्वया दत्तं परं भाराय मे भवत् त्रिलोक्यान प्रतियोद्धारन न लभे त्वद्रुते समम. भगवान, आपण मला एक हजार हात दिले आहेत, पण ते मला आता केवळ भार रूप झालेत, कारण या त्रैलोक्यामध्ये आपणाखेरीज माझ्या बरोबरीचा दुसरा कोणी योद्धा मला आढळत नाही की जो सहस्त्रबाहूंनी मला युद्ध करायला मिळेल. आणि म्हणून आता या भाराचं ओझं कमी व्हावं अशी माझी इच्छा आहे. ह्या आदिदेवा, एक दिवस तरी लढाईसाठी माझे हात एवढे सळसळू लागले की मी पर्वत फोडून दिग्गजांवर चालून गेलो, परंतु ते सुद्धा मला भिवून पळून गेले. ते ऐकून रागावून भगवान महादेव त्याला म्हणाले, अरे मूर्खा, ज्या वेळेला तुझी रथावरील ध्वजा मोडून खाली पडेल त्यावेळेला माझ्यासारखाच योद्धा तुला युद्ध करायला मिळेल आणि त्या योद्ध्याशी तुझं युद्ध होईल, तुझा गर्व नाहीसा होईल. राजा, हे ऐकून मूर्ख बाणासूर अतिशय आनंदित झाला आणि तो आपल्या घरी परत आला. आता तो मूर्ख भगवान शंकराच्या सांगण्याप्रमाणे आपल्या सामर्थ्याचा नाश करणाऱ्या त्या युद्धाची वाट पाहू लागला. राजा, तस्योषा नाम दुहिता स्वप्ने प्राद्युम्निनारतिं कन्या लभत कांतेन प्रागदृष्टश्रुतेन सा. त्याची उषा नावाची एक कन्या होती, ती अजून कुमारीच होती. तरी सुद्धा एक दिवस तिने स्वप्नामध्ये पाहिलं की आपला अनिरुद्धाशी म्हणजे भगवान गोपाल कृष्णांचा जो नातू होता त्याच्यासोबत आपला समागम झालेला आहे. विशेष म्हणजे तिने अनिरुद्धाला कधी पाहिलेलं नव्हतं की त्याच्याविषयी काही ऐकलेलं सुद्धा नव्हतं. स्वप्नातच तो न दिसल्याने ती म्हणाली, नाथ आपण कुठे आहात? असे म्हणतच ती जागी झाली आणि व्याकुळ होऊन उठून बसली. नंतर आपण सख्यांच्या मध्ये आहोत असं पाहून अतिशय लज्जित झाली. बाणासुराच्या कुभांड नावाच्या मंत्र्याची चित्रलेखा नावाची कन्या होती. उषा आणि चित्रलेखा एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी होत्या. चित्रलेखेने उषेला कुतूहलाने विचारलं, हे सुंदरी राजकुमारी, अजून तुझे कोणी पाणी ग्रहण केलेले नाही, तर मग तू कुणाला शोधित आहेस आणि तुझ्या मनात काय आहे? हे ऐकल्यावरती उषा म्हणाली, दृष्ट कश्चिन्नर स्वप्ने श्याम कमललोचनः पीतवास बृहद्बाहुर योषितानृदयंगमः तमहं मृगयेकांतं पाययित्वा धरन्मधु. अगं चित्ररेखे, मी स्वप्नामध्ये एक पुरुष पाहिला. त्याच्या शरीराचा वर्ण सावळा असून नेत्र कमलदलाप्रमाणे होते. तो पीतांबर नेसलेला असून त्याचे बाहू पुष्ट होते. तो स्त्रियांना आवडेल असाच होता ग. त्याने आपले अधरामृत मला पाजले. तो मला आणखीन हवाय. तेवढ्यात तो मला दुःख सागरात लोटून कुठेतरी निघून गेलाय. मी माझ्या त्याच प्राणवल्लभाचा शोध घेत आहे. चित्रलेखा म्हणाली, सखे, तुझा चित्तचोर त्रैलोक्यात जर असेल तर मला तो दाखव, मी त्याला आणीन आणि तुझी विरह व्यथा नाहीशी करीन. असे म्हणून चित्रलेखेने काही देव, गंधर्व, सिद्ध, चारण, पन्नग, दैत्य, विद्याधर, यक्ष आणि माणसांची हुबेहूब चित्र काढली. अहो, या चित्रलेखेला विद्याच येत होती की ती जगामधल्या कोणत्याही व्यक्तीचं उत्तम प्रकारे चित्र काढू शकत होती.
मनुष्यांमध्ये तिने वृष्णिवंशातील शूरसेन, वसुदेव, बलराम, भगवान गोपालकृष्ण यांचे चित्र काढायला सुरुवात केली. भगवान गोपालकृष्णांचं चित्र काढल्याबरोबर ही उषा म्हणाली, अगदी असाच पण हा नाही, कुठेतरी असं वाटते की यांच्या जवळपास कुठेतरी असावा. राजा, हे म्हणल्यावरती या चित्रलेखेने भगवंतानंतर प्रद्युम्नाचं चित्र काढलं. ते पाहताच उषा म्हणाली, बस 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 बस, नाही अगदी थोडंसं अजून काहीतरी बाकी आहे. आणि हे म्हटल्यानंतर या चित्रलेखेने अनिरुद्धं विलिखितं विक्षोया वाङ्मुखी ह्रीवा सोसावसाविती प्राह स्मयमानामहीपते. जेव्हा अनिरुद्धाचं चित्र पाहिलं तेव्हा तर लाजेने आपली मान खाली घालून नंतर स्मित हास्य करीत ती म्हणाली, हाच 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 तो माझा प्राणवल्लभ आहे. राजा, चित्रलेखा तमाज्ञाय पौत्रं कृष्णस्य योगिनी ययो विहाय सा राजन द्वारकां कृष्णपालिताम. तिने सांगितलं, अगं बाई, हा भगवान गोपाल कृष्णांचा नातू अनिरुद्ध आहे. चित्रलेखा योगिनी होती, हा कृष्णाचा नातू आहे हे ओळखून तिने बघितलं, तू काळजी करू नको, बघ मी त्याला घेऊन येते. असं म्हणून चित्रलेखा आकाशमार्गाने द्वारकेमध्ये आली. ती योगिनी होती. भगवान गोपाल कृष्णांचा नातू आहे हे ओळखून ती आकाशमार्गाने भगवान गोपाल कृष्णांच्या द्वारकापुरीमध्ये आली. तत्र सुप्तं सुपर्यंके प्राद्युम्नीं योगमास्थिता. तिथे सुंदर पलंगावर झोपलेल्या अनिरुद्धाला योगसिद्धीच्या प्रभावाने चित्रलेखेने अगदी त्याच्या पर्यंक म्हणजे पलंगासह उचलून शोणितपुरात आणलं आणि सखी उषेला तिच्या प्रियतमाचं दर्शन घडवून दिलं, भेट घडवून दिली. दोघांनी एकमेकांना पाहिलं. मग काय राजा, तिच्या मनातली इच्छा पूर्ण झाली म्हणल्यावर तिला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. साचतन सुंदरवरम विलोक्य मुदितानना. आपल्या परमसुंदर प्राणवल्लभाला पाहून आनंदाने तिचं मुखकमल प्रफुल्लित झालं आणि ती त्याच्याशी रममाण झाली. तिच्या त्या अंतःपुराकडे कोणीही पुरुष डोकावून सुद्धा पाहू शकत नव्हता. राजा, उषेचे त्याच्यावरील प्रेम दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊ लागले. ती बहुमोल वस्त्रे, फुलांचे हार, सुगंधित द्रव्ये, धूप दीप, आसन, सुमधुर पेय, खाद्यपदार्थ, मधुर वाणी आदींनी ती त्याची सेवा करू लागली, त्याला खुश करू लागली. आपल्या प्रेमाने उषेने त्याचं मन जिंकून घेतलं. त्या अंतःपुरात गुप्तपणे तिच्या सहवासात राहिलेल्या अनिरुद्धाला कितीतरी दिवस निघून गेले याचा पत्ताच लागला नाही. ताम तथा यदुवीरेण भुज्यमानान हतव्रताम. यदुवीराच्या सहवासाने उषाचे कौमार्य नष्ट झाले होते. तिच्या शरीरावर अशी चिन्हे दिसू लागली होती की जी कोणत्याही प्रकारे लपविली जाऊ शकत नव्हती. उषा ही अतिशय आनंदी दिसत होती. पहारेकऱ्यांनी ते ओळखून बाणासुराकडे जाऊन सांगितलं की राजन, आपल्या राजकुमारीचे जे काही रंगढंग आम्हाला पाहायला मिळत आहेत ते आपल्या कुळाला बट्टा लावणारे दिसत आहेत. हे प्रभो, सावधपणे आम्ही महालावर पहारा देत असतो. आपल्या कन्येला बाहेरचा मनुष्य पाहू सुद्धा शकत नाही. असं असताना हिच्यामध्ये एवढा बदल झाला कसा? महाराज, काहीतरी गडबड आहे, आपण त्याचा शोध घ्यावा, नाही तर वेळ निघून जाईल आणि वेळ निघून गेली मग आपल्याला वाईट वाटेल. हे सगळं ऐकून बाणासुराला अतिशय वाईट वाटलं. तो ताबडतोब उषेच्या महालात जाऊन पाहतो तर तिथे अनिरुद्ध दिसला. मग काय, राजा अनिरुद्धाला पाहिलं आणि बाणासुराने त्याला सगळ्यात पहिल्यांदा युद्धाला आवाहन केलं. मग काय, तिथे काय काय घटना घडल्या आणि भगवान तिथे कसे आले आणि काय झालं, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. श्रोते हो, आज गंगा दशहरा महापर्वकालाची समाप्ती आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. आपण गंगा स्नानाला जाऊ शकलो असो नसो, कदाचित आज जाऊ, नाही तर निदान गंगेचं स्मरण तरी करू. नमामि गंगे तव पाद पंकजं सुरासुरैर्वंदित दिव्यरूपं भुक्तिंच मुक्तिंच ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणां. गंगा माता की जय. म्हणा गंगा माता की जय, गंगा माता की जय, गंगा माता की जय. श्रोते हो, आजच्या या पर्वकालावरती भगवान विष्णू नारायण स्वरूप असलेल्या विद्वज्जन विप्रांना, ब्राह्मणांना यथाशक्ती आपल्याला शक्य झाल्यास दहा आंबे म्हणजे ऋतुफल, दशहरा आहे म्हणून त्याची संख्या दहा सांगितली आहे. शक्य असेल तर गुरुजनांना, आपल्या ज्यांच्यावर आपली श्रद्धा आहे, जे आपल्याजवळ आपल्याला पूजनीय वाटतात, ज्यांना आपल्याला हे द्यावं वाटेल त्यांना दहा आंबे यथाशक्ती सदक्षिणा द्यावी. नाही शक्य झालं एखादा आंबा गहू दक्षिणा द्यावी, तेही नाही शक्य झालं नुसती दक्षिणा देऊन नमस्कार करणं शक्य झाला तर उत्तमच. आणि मंडळी, तेही शक्य झालं नाही तर भगवंताचं नामस्मरण मात्र आहेच आहे, ते मात्र अवश्य करावं. आजचा पर्वकाळ त्यासाठी आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी एक मंत्र म्हणतो, माझ्या मागे तो मंत्र म्हणा, भगवतीला प्रार्थना करा. म्हणा, ओम नमो भगवत्यै नारायण्यै दशपापहरायै शिवायै गंगायै विष्णुमुख्यायै क्षयायै रेवत्यै भागीरथ्यै नमो नमः. निदान हा मंत्र म्हणून तरी गंगेला नमस्कार करा. आणि या पर्वकाळावर ज्यांना यथाशक्ती आम्हाला दक्षिणा समर्पित करण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्या नेहमीप्रमाणे अठ्ठ्याण्णव साठ अठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या क्रमांकावरती गुगल पे फोनपेद्वारे आपली दक्षिणा समर्पित करा. कराच असं अजिबात नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण मात्र अवश्य करा. बाकी कथाभाग उद्या श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.